आलात, योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर माने सरांचे आभार की त्यांची कमेंट बघितली एका व्हिडिओ खाली आणि तुम्ही खूप छान आणि सोपे सांगता, लगेच समजून जाते. सर, तुमचे शिक्षण काय काय झाले? कदाचित मी सात आठ वर्षापासून हेच करतोय, त्यामुळे ते लवकर एखादी गोष्ट कन्सेप्ट लवकर समजत असेल की माने सर ती गोष्टी तुम्हाला लवकर समजते आहे. तुमची कमेंट वाचून मलाही खूप आनंद झाला, खूप छान वाटले की मी जे काही व्हिडिओ बनवतोय ते तुम्हाला खूप लवकर समजतं आणि तुम्हाला छान वाटतंय म्हणे. पण पण एक गोष्ट आहे, शिक्षण तर मी सांगतोच किंवा मी थोडीशी माझी मार्केटिंग होऊन जाईन या तुमच्या कमेंटला उत्तर देता येता की मी काय करतो काय नाही. पण या ठिकाणी मला एक गोष्ट सांगणं गरजेचं वाटते, जसे शिक्षण किंवा कोणाची पोझिशन, कोणाचं कॅरेक्टर किंवा त्याचा स्वभाव ठरवू नाही शकत किंवा आपण त्यावरून कोणाला जज नाही करू शकत. तशी पण इंग्रजीत एक म्हण आहे, don't जज a book by its cover. आता इथे म्हण आली, म्हणीवरून आता एक गोष्ट पुस्तकाची म्हण आली म्हणून एक सांगतो. जिंदगीत तुम्हाला खूप सारे पुस्तकं भेटत असतात किंवा तुम्ही पाहत असता ज्यांचे कवर तर जाम भारी असते पण आतला मजकूर सामान्य, अतिसामान्य, वाचण्यासारखा अजिबात नाही. आणि तुम्हाला अशी पुस्तकं भेटता भेटतील ज्यांचे कवर तर ठीकठाक असतात पण पुस्तकाची गुणवत्ता एकदम दर्जेदार, एकदम जबरदस्त, विषयच नाही. वीस पंचवीस पानं वाचली तरी चारशे पाचशे पानाची कादंबरी वाचल्याची अनुभूती देणारी ताकद सामावलेली असते त्या पुस्तकात. आणि हो, हे जे वरचे सांगितलं मी या चार पाच ओळी, हा जो पॅराग्राफ आहे हा फक्त पुस्तकासाठीच नाही बरं का, असो मूळ मुद्द्यावर येऊ. दोन हजार पंधरा सोळा साली माझी बी ई civil पूर्ण केलं मी, माझी इंजिनिअरिंग पूर्ण झाली. त्यानंतर पोटा पाण्यासाठी जॉब कामधंदा चालू होता. जवळजवळ दहा बारा सॉफ्टवेअर पोटा पाण्यापुरते शिकून घेतले, त्याच्यावरती जिंदगीचा गुजराण चालू केला, एक नवीन अध्याय चालू केला असे म्हणता येईल. नंतर वास्तुशास्त्र, न्यूमरोलॉजी याचे खूप सारे मी ऑनलाईन ऑफलाईन कोर्स केलेले. तर आता ह्या वास्तुशास्त्र किंवा न्यूमरोलॉजी करण्यामागचं कारण काय होतं की जे काही प्लॅन असतात, आता खूप जणांना प्लॅन वास्तुशास्त्रानुसार पाहिजे असतो, तर नक्की आपल्याला माहीत पाहिजे की वास्तुशास्त्र कशावरती बेस आहे, वास्तुशास्त्र म्हणजे काय काय गोष्टी असतात. आपल्याला जर नॉलेज असेल तरच आपण समोरच्याला सांगू शकतो. तर ह्या नॉलेजसाठी मी खूप सारे वास्तुशास्त्राचेही कोर्स केलेले, न्यूमरोलॉजीचे कोर्स केलेले. न्यूमरोलॉजी म्हणजे जे काही कोणाच्या नावामध्ये के ॲड केलेला असतो, कोणी पी ॲड केलेला असतो एक्स्ट्रा, जसं एकता कपूरनं द के का काहीतरी एक ॲड केलेलं आहे, तर हे कशावरून ॲड केलं आहे हे सुद्धा मी कोर्स केलेले आहे. हा सुद्धा गोष्टी मला येतात. का येतात? कारण की मला ही गोष्टी आपल्याला माहीत असेल, नॉलेज असेल तरच आपण समोरच्याला सांगू शकतो. किंवा आपल्याला कोणी जर नॉलेज शिकवायला आलं, कोणी जर आपल्याला शिकवायला आलं तर आपल्याला माहीत असेल तर आपण ते डिफेंड करू शकतो ती गोष्ट. की त्या आपल्याला जर माहीत नसेल तर समोरचं सांगेल तेच आपल्याला ऐकावं लागेल, पण आपल्याला त्या गोष्टीमध्ये माहीत असेल तर आपण त्या पद्धतीने बोलू शकतो की हां याचं कारण हे किंवा याचं कारण हे, किंवा ही रूम इथे देण्यामागचं हे कारण आहे, ही रूम इथे देण्यामागचं हे कारण आहे. जेव्हा गरज वाटली की हा आता पुढचं बी ईवरती थांबून चालणार नाही, पुढे काहीतरी करावं लागेल, म्हणून मग गरज वाटली तेव्हा बी ईच्या सहा सात वर्षानंतर, ग्रॅज्युएशनच्या सहा सात वर्षानंतर एम ई स्ट्रक्चरला ॲडमिशन घेतलं आणि एम ई स्ट्रक्चर दोन हजार बावीसला फायनल केलं. स्ट्रक्चरमध्ये मास्टर केलं.
म्हणजे थोडक्यात निलेश सुरेश वाघ ह्या नावापुढे B civil plus M E structure अशा दोन डिग्र्या आहे. हे झाले माझे पुस्तकी शिक्षण. पण जिंदगीत ह्या पुस्तकी शिक्षणापेक्षा अनुभवाचे, परिस्थितीचे, वेळेचे, मग ती चांगली वेळ असो वाईट वेळ असो, जिंदगीत भेटलेल्या आणि अजूनही भेटत असलेल्या खूप साऱ्या चांगल्या माणसाचे, अफलातून माणसांचे, हुशार माणसांचे, अनुभवांचे, त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या आणि मी शिकून घेतल्या. मी शिकण्याचा प्रयत्न केला आणि शिकतोय अजूनही आणि स्वतःकडूनही खूप सारे शिकायला भेटते. या अशा खूप साऱ्या डिग्र्या अनुभवाच्या पिटाऱ्यात आहे. तर सर्वांचा सारांश एवढाच, जे काही माझं शिक्षण विचारलं होतं ते माझं बी civil आणि एम ई स्ट्रक्चर हे शिक्षण झालेलं आहे. त्याचबरोबर मी प्लॅनिंग वगैरेचे पण कामं करतो. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला प्लॅन पाहिजे असेल तर तो परफेक्ट तुमच्या जागेमध्ये बसवून दिला जाईल, त्याचे मी कामं करतो, प्लॅन वगैरे बनवून देतो. जर तुम्हाला थ्री डी पाहिजे असेल तर थ्री डी भेटतो, थ्री डी दिला जातो. हे थ्री डीचे मी काही बनवले, माझे इंस्टाग्रामचे अकाउंट आहे, अकाउंटवरती मी जे आत्तापर्यंत बनवले थ्री डी ते शक्यतो जवळजवळ इथेच सर्व टाकलेले आणि हे सर्व थ्री डी कोणाला ना कोणाला तरी दिलेले. यावरती एक तर काम झालेलं आहे, काम चालू आहे किंवा काम याच्यात भविष्यात होणार आहे. हे सर्व थ्री डी फक्त टाइमपास म्हणून नाही बनवले, हे कोणाला कोणाला तरी दिलेले सर्व थ्री डी. त्यानंतर आर सी डिझाईन करतो मी. तुम्हाला डिझाईन वगैरे पाहिजे असेल तर आर सी डिझाईन आपण देतो, इस्टिमेशन बनवतो आणि प्लस साईट सुपरविजन पाहिजे असेल तर साईट सुपरविजनचीही कामं मी करतो. एकंदरीत माझं काय शिक्षण त्यांनी विचारलं होतं, त्याबरोबर माझी मार्केटिंग करून टाकली की मी काय काय कामं करतो. तर थांबूया इथे. मंडळ आभारी आहे. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्याच्या रिलेटेड असो, civil इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, civil सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.